अंगणवाडी सेविकांनी रुबल अग्रवाल यांच्या पत्राची केली होळी. वेतनवाढ, ग्रॅज्युटीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर. जिल्हा परिषद समोर घोषणाबाजी करत केली निदर्शने. बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचे सध्या काम बंद आंदोलन सुरू आहे. आजही बुलढाणा जिल्हा परिषद समोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या मागण्यांसाठी प्रशासन विरोधात निदर्शने केली, तर जिल्हा परिषद प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात यावी, ग्रॅज्युटी देण्यात यावी, ऑनलाईन कामे करण्यासाठी मोबाईल उपलब्ध करून द्यावा यासह विविध मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी एकात्मिक बाल विकास सेवा विभागाच्या आयुक्त रुबल अग्रवाल यांनी अंगणवाडी सेविकांच्या विरोधात काढलेल्या पत्राची होळी करून अंगणवाडी सेविकांनी केला निषेध.
देणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं. कोण काय म्हणतं? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतं? जिल्हा परिषद पोपट काय म्हणतं? हा, आजची होळी रुबल अग्रवाल यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विरोधात जे पत्र काढलं त्याची होळी आहे आणि ती आम्ही आज होळी केली त्या पत्राची. यापेक्षाही किती खराब पत्र काढले तर त्याची होळीच करू, पण कर्मचारी कामावर जाणार नाही, अंग-, अंगणवाडी उघडणार नाही किंवा कोणताच काही घेणार नाही, याची त्यांनी शासनाने दखल घेऊन कोणाला घेऊ देणार नाही. सर्व संघटनाशी आमचं बोलणं झालेलं आहे. आमचे तीन महत्त्वाचे मुद्दे, वेतनवाढ, ग्रॅज्युटी आणि मोबाईल. मोबाईल मिळाले पाहिजे, त्यांनी दीड वर्षापासून मोबाईल जमा केली आणि पेन्शन सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर त्यांचं म्हणणं आहे की फक्त आम्ही पेन्शनचा मुद्दा घेतो, पण वेतनवाढीचा मुद्दा आम्हाला अर्जंट आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, एवढ्याशा पगारामध्ये काही भागत नाही. आज म-, शेतामध्ये मजुरी म्हटलं तर तीनशे रुपये मजुरी आहे आणि आमच्या सेविकांना खूप कमी याच्यावर काम करावं लागतं. हे शासनाने याची दखल घेतली पाहिजे की हे जे समजा कुपोषण वगैरे वाढून राहिलं, हे शासनाची जबाबदारी आहे. अंगणवाडी कर्मचारी इमानदारीने काम करतात, शासनाने त्यांना मानधन वाढून दिलं पाहिजे, ग्रॅज्युटी दिली पाहिजे, मोबाईल दिले पाहिजे, ऑनलाईन जर कामं करायचे. हे चार मागण्या आमच्या महत्त्वाच्या आहे आणि शासनाने याच याची दखल घेतली पाहिजे, अन्यथा याही पेक्षा आमचा संप तीव्र होईल आणि जे काय परिणाम होतील याला शासन जबाबदार राहील.